चिकन म्हटलं की वाटण आलं, पण जर मिक्सर कुकरशिवाय चविष्ट चिकन कसं बनवता येऊ शकतं, तेही घरापासून लांब असणाऱ्या स्टुडंटसाठी किंवा कामामुळे एकटे राहणाऱ्या लोकांसाठी खास सोपी पद्धत, अगदी नवशिकेसुद्धा सहज बनवतील एवढं जबरदस्त चविष्ट चिकन बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी चिकनला मॅरिनेट करून त्यासाठी अर्धा किलो चिकन घेतले आहे. थोडं मीठ हळद लावून ठेवू. कांदे घेतलेत तीन मोठे, अगदी जमेल तेवढे बारीक चिरायचे आणि हाताने चांगले कुस्करून घ्यायचे. तसेच आता टमॅटो पण बारीक चिरायचे, जेवढं शक्य होईल तेवढं बारीक चिरा. आता एका भांड्यात दोन चमचे तेल टाकून सर्व प्रकारचे म्हणजेच तुमच्याकडे असतील ते मसाले घालून घ्यायचे. आता त्यातच कांदा परतायचा. आता खड्या मसाल्यांमध्ये तमालपत्र, लवंग, वेलची, काळी मिरी हे सर्व टाकून कांदा चांगला लाल गुलाबीसर होईपर्यंत परतायचा. आता हे परतताना एकसारखं सतत ढवळत राहायचं. आता त्यानंतर गुलाबीसर थोडा कांदा झाला मऊसर की एक चमचा आलं त्यामध्ये टाकून परतून घ्यायचं. आलं टाकल्याच्या नंतर ते खाली लागू नये यासाठी थोडं थोडं पाणी टाकायचं. आता तुम्ही म्हणताल की मिक्सर नाही आणि आलं लसूणचं वाटण कुठून आणायचं, तर बाजारामध्ये छान पेस्ट आलं लसूणची मिळती, ती विकत आणायची व ती थोडी टाकायची. त्यानंतर लगेचच बारीक चिरलेला टमॅटो सर्व बाजूनी छान परतून घ्यायचा आणि शक्य तितकं हे जे कांदा आणि टमॅटो आहे ते छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. टमॅटो टाकला तर लगेचच मीठ टाकून पण घ्यायचं, म्हणजे टमॅटो मऊ व्हायला त्याची मदत होते. त्यानंतर लगेचच आपण ह्यामध्ये दोन मोठे चमचे लाल तिखट टाकूया, दीड चमचा धने पावडर व अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. मॅरिनेट करताना चिकनला हळद लावलीच होती. आता थोडं पाणी टाकूया व ही सर्व जिन्नस शिजून द्यायचे. आता का कांदा आणि टमॅटो मऊ झाले आहेत. पहा आता हे छान खालीही नाही लागले आणि मऊसर झाले. त्यानंतर लगेचच आपण ह्यात सुहाना चिकन मसाला टाकून घ्यायचा. आता सुहाना चिकन मसालाच नाही तर चिकनच्या दुकानामध्ये पण वेगवेगळे असेच ब्रँडचे खूप सारे मसाले मिळतात, तेही तुम्ही टाकू शकता. आणि हे सर्व छान परतून घ्यायचं अगदी तेल सुटेपर्यंत. आता एकदा का ह्याला चांगलं तेल सुटलं की मग लगेचच त्यामध्ये चिकन घालून घेऊया जे मॅरिनेट केलं होतं. हे चिकन अर्धा तास किंवा पाऊण तास जरी मॅरिनेट केलं तरी छान याची ग्रेव्ही तयार होती. लगेचच आपण ह्यात चिकन टाकून घेऊया आणि चिकन पाणी सुटेपर्यंत छान परतून घेऊया. चिकनला तसं स्वतःचं असं एक पाणी असतं, ते सुकलं की मग नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पण जोपर्यंत त्यातलं पाणी सुकत नाही तोवर हे असंच गॅसवर छानपैकी इकडून तिकडून फिरवून मसाला लावून शिजवून घ्यायचं. आता हे सगळं झाल्याच्यानंतर तुम्हाला हवं असेल तेवढं पाणी टाका. मी आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता हे खाली लागतंय म्हणून थोडं थोडं पाणी टाकत मी फिरवून घेते. आता शक्य तितकं तुम्हाला रस्सा हवा असेल तेवढं पाणी घाला, पण ही जी ग्रेव्ही आहे ती थोड्याशाच पाण्यात खूप छान शिजल्या जाते. तर मी मला पाहिजे तेवढं तीन ते चार वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ते त्यावर झाकण ठेवते आणि झाकण असं ठेवायचं की त्या झाकणावर पण आपण पाणी ठेवू शकू. हे पाणी जर आपण वर ठेवून शिजवलं चिकन तर आतल्या पाण्याची वाफ होऊन त्या ताटावरचं पाणी चिकनमध्ये पडून पाणी आतलं कमी होत नाही चिकनचं आणि ग्रेव्ही पण एकसारखी राहती, पूर्ण सुकत नाही, वेगळं टाकायची गरज नाही. आणि टाकायला जर लागलंच तर हे गरम झालेलं पाणी त्यावर आपण टाकू शकतो. तर पहा आता छान शिजत आलेलं आहे चिकन. हे चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, पंधरा ते वीस मिनिटात अगदी आरामात हे चिकन शिजल्या जातं. जर चिकन जास्तच निबार असेल तर थोडा वेळ लागू शकतो, पण शक्यतो लवकरच चिकन शिजतं, तर त्याकडं तुम्ही लक्ष ठेवा. आता थोडी ग्रेव्ही मला पातळ वाटते, तर एक सिक्रेट पदार्थ आपण त्यात टाकूया. आता हा सुद्धा सिक्रेट पदार्थ काय तर एक कोकोनट मिल्क म्हणून हे असंच दुकानात मिळतं. हा पाऊच कोणत्याही दुकानात मिळतो. ते अर्धी वाटी गरम पाणी घ्यायचं, त्यामध्ये दोन चमचे हे कोकोनट मिल्क टाकायचं. कोकोनट मिल्क म्हणजे हे नारळाचंच दूध असतं. ज जेवढं तुम्हाला शक्य असेल, जर घट्ट असं पाहिजे असेल रस्सा तर आणखी एक चमचा वाढवायचा. आता हे सगळं मिक्स केलेलं आहे, ते छानपैकी त्यात टाकून द्यायचं आणि दोन ते तीन उकळ्या काढायच्या चिकनला. आणि हे गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाही त्या मिल्क पावडरच्या. आता पुन्हा एकदा ह्याला उकळी काढूया. त्यानंतर त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालूया. आता इथं बघा गरमागरम तुमचं मस्तपैकी मसालेदार चिकन तयार झालेलं आहे. तर बघा कोणतंही वाटण न घालता कुकरशिवाय आपण हे शिजवलेले आणि शिजले तर अगदी एक नंबर.
तर मग असं नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता दुसऱ्या प्रकारचंही चिकन बघूया. त्यासाठी मी इथं अगदी अर्धा किलो असे तांदूळ घेतलेले आहे आणि छान ते धुवून मस्तपैकी भिजत घातलेत. चिकनही अर्धा किलोच आहे. त्याला आता मॅरिनेट करूया. स्वच्छ धुवून घेतलं. सर्वात आधी त्याला मीठ लावायचं. मिठाच्या नंतर आलं आणि लसूण हे दोन छान लावून घ्यायचे हातानेच. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट, धने पावडर आणि हळद हे सर्व लावून एकसारखं हाताने मस्तपैकी फिरवून त्याला अर्ध्या तासासाठी किंवा पाऊण तासासाठी मुरू द्यायचं. आणि हे अशा अख्ख्या हिरव्या मिरच्या त्यात तुम्हाला आवडत असेल तर घाला, याचाही स्वाद खूप छान येतो. आता हे सर्व मिक्स केलेलं आहे, ते पाऊण तासासाठी आपण झाकून ठेवूया. त्यासाठी तीन मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदे असे पातळ पातळ चिरायचे, शक्य तेवढे पातळ चिरा आणि हाताने सोडवून घ्या. नंतर लगेचच तेल गरम करून बिरिश्ता करून घ्या, म्हणजेच त्या तेलामध्ये कांदा पूर्णपैकी तळून घ्यायचा. आता हे काढून घ्यायचं आपण एका ताटामध्ये आणि थंड करायला ठेवायचं. शक्य तेवढं तेल ते कढईमध्येच काढायचं निथळून आणि थंड करायला ठेवून द्यायचं. आता एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेले, पाणी भ खूप सारं घ्यायचं, त्यामध्येच खडे मसाले सर्व पैकी घालायचे. आता भिजलेले तांदूळ त्यामध्ये टाकून चांगली उकळी काढायची. मीठही तेवढंच घालायचं, म्हणजे अगदी कमी मीठ घालायचं नाही, दोन चमचे घालायचे, म्हणजे पाण्याबरोबर ते मीठ सर्व निघून जातं. आता हे तांदूळ मी साठ ते सत्तर टक्के शिजवून घेणार आहे. लगेचच दुसऱ्या कढईमध्ये कांदा परतून घेऊया. थोडं तेल घातलं आणि कांदा गुलाबीसर मी आपला फ्राय करून घेतलेला आहे. आता चिकन मॅरिनेट केलं होतं म्हणून ह्यात अगदी थोडंसं आलं लसूण टाकलं, त्यावर पाणी टाकलं आणि इकडून तिकडून फिरवून छान शिजून दिलं. लगेचच टमॅटो पण घातला. टमॅटो एकदम बारीक चिरायची गरज नाही आहे, अगदी मोठा मोठा जरी ठेवला तरी चालतंय. त्यातच मग आणखी एक चमचा लाल तिखट, दीड चमचा धने पावडर, थोडीशी वाटल्यास हळद घाला आणि इथं बिर्याणी मसाला आहे तो त्यामध्ये घाला. बिर्याणी मसाले पण वेगवेगळ्या ब्रँड मिळतात, तुम्ही तेही वापरू शकता. चिकनच्या दुकानात बिर्याणी मसाला खूप छान मिळतो, तो पण तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं व त्यामध्ये चिकन आता सर्वपैकी छान परतून घ्यायचं. आता हे परतते वेळी सारखं इकडून तिकडून फिरवत घ्यायचं आणि ह्याला काही जास्त फिरवायची गरज नाही आहे. लगेचच त्यावर अर्धी वाटी फेटलेलं दही टाकायचं. फेटलेलं दही टाकल्याच्या नंतर पुन्हा एकसारखं एकजीव करून घ्यायचं. हे सर्व करत असताना चिकन अजिबात खाली लागू द्यायचं नाही. आता हे पूर्ण छानपैकी तयार झालेलं आहे. थोडं झाकणही ठेवूया. बघा काय सुंदर झालेलं आहे चिकन. आता त्यामध्ये आपण तयार करून घेतलेला जो भात आहे, मोकळा करून घेतलेला, तोही टाकून घेऊया. दोन ते तीन मिनटं झाकण ठेवूया आणि पुन्हा एकदा फिरवून घेऊया. चिकन असं थोडं फिरवलं तेलामध्ये तर त्याचा जो एक प्रकारचा वास असतो तो सर्व उडून जातो आणि आपलं चिकन अगदी खमंग शिजतं. तर त्यामध्ये आता थोडी कोथिंबीर आणि पुदिना हे सर्व टाकून घेऊया व बिरिश्ता म्हणजे कांदा जो तळून ठेवला होता तोही टाकून घेऊ व शिजून मोकळा करून ठेवलेला भात आहे तो असा सोडवून त्यामध्ये एक लेअर तयार करूया. नंतर पुन्हा त्यावर पुदिना, कोथिंबीर आणि तळलेला कांदा हे सर्व टाकायचं. पुन्हा भात टाकायचा व थोडासा लिंबू त्यावर छानपैकी पिळून घ्यायचा. लिंबू पिळाल्यामुळं भात वेगवेगळा व्हायला मदत होती. भात असा एकसारखा चिकट होत नाही, दाना दाना वेगवेगळा मोकळा होतो. तूप किंवा तेल तुम्ही काहीही यावर टाकून घेऊ शकता व खाण्याचा कलर मी टाकलेला आहे, तो ऑप्शन आहे, तुम्ही टाकायचं तर टाका किंवा नका टाकू. आता हे सर्व झाकून ठेवायचं आणि त्याखाली एक तवा ठेवून चाळीस मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची. वर झाकण ठेवायचं, त्याच्यावर वजन ठेवायचं. आता छानपैकी चाळीस मिनिटानंतर कसं तयार झालेलं आहे ते बघूया आपण. वा, बिर्याणी आपली तर एक नंबर झालेली आहे आणि पीसही छानपैकी शिजलेले आहे. तर बघा, कोणतंही मिक्सर नाही किंवा कुकर नाही तरी दोन प्रकारचे चिकन आपण किती सुंदर पद्धतीने इथे बनवलेले आहे आणि बिर्याणी तर एक नंबर आहे. तर तुम्ही ह्यावेळेस नक्की ट्राय करा आणि चिकनचा भरपूर आस्वाद घ्या. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.